घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. साटेलकर builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी. सहा मजली इमारत, पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र यांच्या वतीने घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय कला उत्सव 2025 स्पर्धेमध्ये शेठ नवीनचंद्र मफतलाल विद्यालय, खारेपाटणच्या विद्यार्थ्यांनी समूह वाद्यवादन या कलाप्रकारात राज्यात प्रथम क्रमांक पटकावला आहे. या यशाने संगीत विभागाच्या विद्यार्थ्यांनी प्रशालेच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला आहे. संपूर्ण राज्यभरातून प्रत्येक विभागामध्ये सर्वोत्तम ठरलेल्या स्पर्धकांमध्ये पुणे येथे ही स्पर्धा संपन्न झाली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून राज्यस्तरावर निवड झालेली शेठ नवीनचंद्र मफतलाल विद्यालय, खारेपाटण ही एकमेव शाळा होती. प्रथम क्रमांक विजेत्या या सर्व विद्यार्थ्यांची राष्ट्रीय स्तरावर होणाऱ्या कला उत्सव स्पर्धेसाठी निवड झाली आहे. समूह वाद्यवादन या कलाप्रकारामध्ये आर्या अनिल मोसमकर, आयुष प्रशांत मांगले, वंश मारुती कानडे, सुमित रवींद्र ठोसर या विद्यार्थ्यांनी लोकसंगीत वाद्यमेळ वादन सादर करून परीक्षकांची व पुणे येथील चोखंदळ रसिकांची वाहवा मिळविली. या कलाप्रकारासाठी श्रीधर पाचंगे, प्रशालेचे माजी विद्यार्थी मयूर जाधव, अक्षय कांबळे, प्राध्यापक काझी यांचे विशेष सहकार्य लाभले. या सर्व स्पर्धकांना प्रशालेचे संगीत शिक्षक संदीप पेंडुरकर यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभले. स्पर्धा काळात शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह, SCERTचे संचालक राहुल रेखावार, सहसंचालक डॉक्टर कमलादेवी आवटे, सामाजिक शास्त्र, कला व क्रीडा विभाग उपसंचालक डॉक्टर अरुण जाधव, पद्मजा लांबरूड यांचे मार्गदर्शन लाभले. या यशाबद्दल खारेपाटण पंचक्रोशी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्रवीण लोकरे, सर्व संचालक मंडळ, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य डॉक्टर राजेंद्र कांबळे, प्राध्यापक बाबूराव कांबळे, मुख्याध्यापक संजय सानप, पर्यवेक्षक संतोष राऊत, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यातर्फे सर्व विद्यार्थी, मार्गदर्शक व शिक्षक यांचे अभिनंदन करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांना राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.